नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनस्वी Pandhari Tayde आहे.
माझं नाव सानिध्या केदारनाथ तायडे आहे.
माझं नाव वेद एकनाथ तायडे आहे. आज आम्ही या पळशी बुद्रुकच्या डोंगरावर Trekking करायसाठी आलो आहे. या हे डोंगर पण गौताळा फॉरेस्टचाच एक भाग आहे. या डोंगरामध्ये खूप सारे झाडं झुडपं आणि प्राणी असतात सापसारखे.
आता आम्ही या डोंगराच्या पाऊलवाटाने चढणार आहे. Bye friends.
चिडून चिडून आणले तिथं.
बाय.
बाय.
आता आम्ही डोंगराचा एक टप्पा क्रॉस केलेला आहे. आता आम्हाला तो डोंगराचा दुसरा टप्पा क्रॉस करायचा आहे.
खूप थंडी हवा येते.
इतके काढून पडून गेले. बाय.
बाय बाय.
शेण शेण.
आम्ही आता या डोंगराच्या टोकावर आलेलो आहोत. आम्हाला एक मोराच्या पंखाची काडी भेटली आहे, पण याला पंखच नाहीये.
मी डोंगर चढल्यामुळे खूप थकलेली आहे. मला खूप तहान लागलेली आहे. आता मी पाणी पित आहे.
आपण आता डोंगराच्या उंच टोकावर येऊन पोचलेलो आहे. आपण समोर बघू शकता की हे पळशी बुद्रुक गाव आहे. डोंगरावरून हा आपणास I view दिसत आहे. हे समोर आपल्याला जे दिसतंय ते पळशी बुद्रुकचं अंजनासागर प्रकल्प आहे, जो यावर्षी शंभर टक्के भरलेला आहे. तसेच समोर आपल्याला ज्या पांढऱ्या रंगाचे जे शेड दिसत आहे ते गावातील प्रगतिशील शेतकरी यांनी पोकरा योजनेअंतर्गत तयार केलेले आहे.